उपस्थितांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार.
पण त्याआधी जर तुम्ही आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नवीन चटपटीत व्हिडिओंसाठी लगेच सबस्क्राईब करून घ्या.
झालं असं, माझ्या सख्या चुलत भावाचं लग्न होतं. लग्नामध्ये विधींना नऊवार थीम ठरते. नथ नऊवार कॉमन असते, अलंकार मात्र आयदर नॉर्थ इंडियन सगळे कुंदन दागिने किंवा साऊथ इंडियन टेम्पल ज्वेलरी किंवा याचं मिक्सचर, परम्युटेशन कॉम्बिनेशन, काहीतरी फ्युजन काहीतरी असतं. आणि त्यात चूक काही नाही, कारण पाच सात हजाराच्या रेंजमध्ये अतिशय उत्तम इमिटेशन दागिने मिळतात आणि ते खरे वाटावेत इतके सुंदर असतात. त्यामुळे वधूसुद्धा हल्ली आता सोन्याऐवजी इमिटेशन दागिने परिधान करते आणि सुंदर असतात. माझा फक्त हट्ट एवढा होता, शिवपुत्र शंभूराजे किंवा पावनखिंडसारखे चित्रपट केल्यामुळे मराठी दागिने मला थोडेफार माहिती होते, वरवर अभ्यास नव्हता पण वरवर माहिती होते. तर माझा हट्ट हा होता की माझ्या भावाच्या लग्नात नऊवारीवर मला मराठी अलंकारच घालायचे आहेत आणि सोन्यामध्ये कोण गुंतवणूक करणार, इमिटेशन पाहिजेत जे मी वारंवार वापरू पण शकेन आणि त्याच्यात वैविध्य पण आणू शकेन, तेच तेच नाही होणार. मंजू प्रसाद ओक मला म्हणाल्या, त्यांचा स्वतःचा ज्वेलरी ब्रँड आहे, त्या मला म्हणाल्या कोल्हापूरला जा, तुला तिकडे नक्की दागिने मिळतील. कार्यक्रम होता, त्यानिमित्तानं मी कोल्हापूरला पण गेले. तिथेही तीच कथा, सोन्यात दागिने मिळत आहेत पण इमिटेशनमध्ये मला जिन्नस मिळाले नाहीत. हे वाक्य माझ्या मानगुटीवर बसलं भूतासारखं. पण अर्थात सर्वसामान्य विचार, महाराज जन्माला यावेत पण शेजारच्या घरात, म्हणून मी एका कानाने ऐकलं एका कानाने सोडून दिलं त्यावेळी. पण ते तो किडा, ती सल मला लागून राहिली आणि पुन्हा पुन्हा विचार येत राहिला की आपल्यासारख्या माणसांनी जे ज्यांच्याकडे एक सेट प्लॅटफॉर्म आहे, एका वेळी ते हजारो लोकांपर्यंत पोहोचू शकतात, त्याचा प्रचार प्रसार करू शकतात, कारागिरांना जिवंत ठेवण्यासाठी काहीतरी काम करू शकतात, मराठी संस्कृतीविषयी प्रेम आहे, ते दाखवण्याची हीच वेळ नाही का? कोणीतरी म्हणजे आपण का नाही आणि आत्ता नाही तर कधी? हा विचार झाल्यानंतर प्राजक्ता राज जन्माला आलं. प्राजक्त साज हे नाव असावं असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, खूप थेट होईल असं माझं म्हणणं होतं, म्हणून मी ते निवडलं नाही. राज ह्या शब्दामध्ये श्रीमंती आहे, हुकूमत आहे, घरंदाजपणा आहे, <laughs> ताकद आहे. लक्ष्मी म्हणलं ना, लक्ष्मी, वैभव, वैभव, राजलक्ष्मी, राजवैभव म्हटलं की चित्र बदलतं. राजबिंडा म्हणतो, राजेशाही म्हणतो, राजवाडा असतो. बरं, हा शब्द पलीकडे जरी लावला तरी देखील तेवढाच ग्रँडनेस येतो. धनराज, कविराज, रसराज, स्वरराज, सरकारराज, तसं प्राजक्त राज.
इंग्रजां इंग्रज इथे येण्यापूर्वी आपली खरंच आपली मक्तेदारी होती, आपली हुकूमत होती, आपलीच हुकूमत होती सगळीकडे. त्याला स्मरून मराठी दागिने जे काळाआड लोप पावत चाललेत त्या मराठी दागिन्यांची श्रीमंती तुमच्यासमोर आणताना मला असं वाटलं हे नाव जास्त ॲप्ट असेल. ऑल्सो प्राजक्ताज एम्पायर या अर्थी हे घेऊ शकता, किंवा जसं प्राजक्ता प्रभा होतं काव्यसंग्रह, तसंच प्राजक्तराज.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटी, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.